आता आम्ही पाहायला चाललो आहोत मीरा रोड इथे बनलेलं स्तूपाच्या आकाराचं धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार, सम्राट अशोक धम्म बुद्ध विहार, जे स्तूपाच्या स्वरूप बनवलेलं आहे भव्य असं. आता आपण अंधेरी स्टेशनला चाललो आहोत. अंधेरी स्टेशनवरून आता आपण मीरा रोडला जाऊ. हा अंधेरी स्टेशनचा परिसर आहे. सुंदररित्या असा मोठा परिसर अंधेरी स्टेशन बनवलेला आहे. आता आपण जाऊया अंधेरी स्टेशनच्या तिकीट काउंटरवर तिकीट काढण्यासाठी. ही आहे तिकिटाची लाईन. इथून अंधेरी टू मीरा रोड सिंगल 10 रुपये आणि रिटर्न 20 रुपये तिकीट आहे. आता आपण तिकीट घेऊन पुढे जाऊ. आता पायऱ्या चढून वरती अंधेरीच्या ब्रिजवर जाऊ. ह्या अंधेरीच्या पायऱ्या चढत चढत आपण पुढे चाललो आहोत. या आमच्या मिसेस आहेत. आम्ही दोघं मीरा रोडला धम्म बुद्ध विहार स्तूपास्वरूप बघायला चाललो आहोत. अंधेरीला हा ब्रिज पण चांगल्या प्रकारे मोठे ब्रिज बांधले आहेत. स्वच्छ ब्रिज, मोठे ब्रिज, अंधेरी स्टेशन चांगल्या प्रकारे बांधलं गेलं आहे. आता आपण अंधेरीच्या प्लॅटफॉर्मवर जात आहोत. आता अंधेरीच्या प्लॅटफॉर्मवरून आपण मीरा रोडला जाणारी ट्रेन पकडू. आता आपण प्लॅटफॉर्मवर येत आहोत. आता ही ट्रेन आली आहे. ह्या ट्रेनने आपण अंधेरी टू मीरा रोडला जाऊ. आता ही ट्रेन सुरू झाली आहे. या ट्रेनमध्ये आपण बसलो आणि आता मीरा रोडच्या दिशेने आपण चाललो आहोत. हे आता आपण मीरा रोड स्टेशनच्या बाहेर आलो आहोत. हा मीरा रोड स्टेशनचा भव्य असा मोठा परिसर आहे. छानरित्या स्टेशनच्या बाहेर मध्ये एक स्तंभ एक स्टॅच्यू आहे जे सैनिकांचं, हातामध्ये वरती तिरंगा ध्वज आहे. हे मीरा रोड स्टेशन नाव दिसत आहे आपल्याला, मीरा रोड स्टेशन. आता इथून आपण शेअर रिक्षाच्या इथे जाऊ. तिथून शेअर रिक्षाने आपण डायरेक्ट धम्मसम्राट अशोक बुद्ध विहार इथे जाता येते. हे आहे धम्म सम्राट अशोक mira bhayandar Mahanagarpalika यांनी बांधलेलं मोठ्या अशा मैदानात. आता आपण ह्या धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराच्या आतमध्ये चाललो आहोत. आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळे संध्याकाळ झाली, अंधार पडला आहे, पण तरी पण मस्त असं वातावरण, मोठं असं गार्डन, बाजूला विपश्यना केंद्र, समोर हे दिसतंय स्तूपाच्या आकाराचं ते धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार आहे. भव्य असं मोठं गार्डन, मोठा परिसर आणि लांबूनच एकदम रेखीव आणि भव्य असं वाटतंय आणि सुंदर असं धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार. इथे आपण आता चपला काढून गार्डनमधून पुढे जात आहोत. हे आहे धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार. स्तूप मस्त बांधला आहे. वरती हार्मोनिका, अंड, वेदिका, पूर्ण स्तूपास्वरूप पूर्ण बुद्धविहार बांधलं आहे. बांधकामही छानरित्या दिसत आहे. हे आहे विपश्यना केंद्र, मेडिटेशन सेंटर.
आता आपण जाऊ धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराच्या आतमध्ये कशा प्रकारे आहे पाहूया. सुंदर असं प्रत्येकाने येऊन पाहावं असं धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार प्रथमच mumbai च्या ठिकाणी अशा स्वरूपात बांधलं गेलं आहे. वरती आपल्याला पंचशील ध्वज, निळा ध्वज दिसत आहे. आपण आता धम्मबुद्ध विहाराच्या समोर गेटवर आहोत. गेटची लाकडी फ्रेम, काचा सुंदर अशा बनवलेल्या आहेत. आता आपण धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराच्या आतमध्ये येत आहोत. आतमध्ये गोल घुमट, मोकळं परिसर, शांत वातावरण. समोर तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती, samrat ashok आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे. शांत वातावरण, मेडिटेशन सेंटर आणि इथे आवाजाचे प्रतिध्वनी घुमत राहतात आणि शांत वातावरण. आणि या बुद्ध मूर्तीची खास वैशिष्ट्य आहे की ह्या बुद्ध मूर्तींचे डोळे उघडे आहेत. आणि सर्वीकडे आपल्याला डोळे बंद दिसतात, पण इथे या बुद्ध मूर्तीचे डोळे उघडे आहेत. सुंदर असं भव्य असं मोकळं शांत वातावरण. आता आपण बाहेर जाऊ आणि बाहेर काय आहे ते पाहूया. तर या बुद्धविहाराचं दगडी बांधकाम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. असं वाटतंय की आपण धम्म बुद्ध स्तूपच पाहत आहोत. सेम तशा प्रकारेच बांधलं गेलं आहे. पूर्ण दगडी बांधकाम बाहेरून, मध्येही पट्टिका.
जायचंय वर?
आता आपण वरच्या ठिकाणी जाऊन बघू. पायऱ्यांवरून वरती धम्मध्वज दिसत आहेत. तर वरच्या ठिकाणी आपण चाललो आहोत. वरती पंचशील ध्वज, नीला ध्वज दिसत आहे. समोर मोठं गार्डन, मोठा परिसर. हे आहे स्तूपाची अंडा आकार. वरती जो मोठे भव्य अशा आकारात आहे त्याच्यावर हर्मिका पण आहे. सेम जे स्तूप असतं आपलं बौद्ध स्तूप त्या प्रकारेच बनवलं गेलं आहे. पूर्ण दगडीवरी बांधकाम. हा मधली वेदिकापटी असा जो आपण परिक्रमा करत आहोत. सुंदर असं मनाला प्रफुल्लित करणारं असं वातावरण, असं पवित्र स्थान, स्तूपास्वरूप धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार, मीरा रोड या ठिकाणी. समोर आता पंचशील ध्वज, नीलाध्वज या ठिकाणी आपण आलो आहोत. सुंदर असं बनवलं आहे. आता आपण परतीच्या मार्गाने जात आहोत. मध्ये गार्डन आहे, छान उत्तम मोठा परिसर आहे, मोठी अवाढव्य जागा आहे. हे बाजूला हे मेडिटेशन विपश्यना सेंटर हॉल आहे. आता आपण परत चाललो आहोत. नमो बुद्धाय. धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार, सुंदर असं बुद्ध विहार प्रत्येकाने येऊन जरूर पाहावं असं धम्म सम्राट अशोक बुद्ध विहार मीरा रोड इथे बांधलं गेलं आहे. 2000.